पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस वार शुक्रवार या दिवसापासून यंदाच्या श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे. श्रावणातला प्रत्येक वार हा अत्यंत महत्त्वाचा असतो. प्रत्येक वारी कोणत्या ना कोणत्या देवतेची खास करून पूजा केली जाते, उपवास धरला जातो. अशामध्येच श्रावणाच्या शुक्रवाराला जे काही महत्त्व आहे ते म्हणजे जिवती पूजनासाठी. जिवती ही एक रक्षक देवता मानली जाते आणि खास करून ज्या माता असतात म्हणजे ज्या आई असतात त्या आपल्या लहान मुलाबाळांसाठी म्हणून हे व्रत करत असतात. त्यांचं रक्षण व्हावं, त्यांना सगळ्या प्रकारची सुखं मिळावी, त्यांचं कल्याण व्हावं या हेतूने. पण बघा, प्रत्येक आईला आपलं मूल वयाने कितीही मोठं झालं तरी ते लहानच असतं. त्यामुळे ज्यांची मुलं बाळं मोठी असतील त्या महिलासुद्धा हे व्रत करू शकतात. त्याचबरोबर ज्यांना अद्याप मूलबाळ नाहीये तर इच्छित संतती प्राप्तीसाठी म्हणून सुद्धा तुम्ही श्रावणातल्या दर शुक्रवारी हे व्रत करायचं आहे. पूजा अत्यंत साधी सोपी असते. आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब चॅनेलवर तुम्हाला जिवतीची पूजा कशी करावी याचा व्हिडिओ मिळून जाईल. आणि नैवेद्यामध्ये आपल्याला चणे फुटाणे किंवा साखर नाहीतर मग गुळ खोबरं एवढा नैवेद्य दाखवायचा आहे. आघाडा, दुर्वा, पिवळी फुलं यांची आपल्याला माळ तयार करून ती जिवती मातेला अर्पण करायची असते. बाकी सविस्तर व्हिडिओ तुम्ही तर आपल्या चॅनलवर पाहूच शकता. आणि हा छोटासा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि श्रावण मासाच्या हार्दिक शुभेच्छा.